नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामध्ये वनरक्षक पदाकरिताची भरती प्रक्रिया सुरू आहे. तर त्याचं एकवीस आणि बावीस तारखेचं जे ग्राउंड आहे ते नागपूरचं, ते आज होत आहे. सकाळपासून काय करत की होत आहेत, विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. मी काही कारणास्तव नागपूरमध्ये नसल्यामुळे लाईव्ह तुम्हाला तिथं व्हिडिओ नाही दाखवू शकत, बट विद्यार्थी माझ्याशी कनेक्टेड आहेत, कनेक्टेड माझा टेलिग्राम चॅनलवरती काय करेल की खूप सारे विद्यार्थी कनेक्टेड आहेत, खूप सारे विद्यार्थी मला पर्सनल मेसेज करूनही तिथली परिस्थिती सांगत आहेत. तर ती सगळ्याची कंडिशन तुम्हाला सांगत आहे की एक्झॅक्टली काय सुरू आहे तिथे सध्या, सगळ्यांची तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, सकाळी बघा आजच्या याच्यानुसार मी सांगेल की जे ग्राउंड आहे ते काय की सकाळी होतं ते एकवीस तारखेचं होतं. सकाळी जर बघाल तुम्ही, सकाळी काय केलं की पावणे सातपासून बॅच सुरू झाल्या होत्या. तर वेळ वेळेवर बॅच सुरू होते, वेळेवर म्हणजे की पंधरा वीस मिनिटाचा उशीर होत आहे, तेवढं तर चालतं, त्याला वेळेवरच म्हणू आपण. तर तशा बॅचेस सुरू होत आहेत. त्याच्यानंतरनं दुपारून आता मुलांचं पहिले सांगेल आणि मुलींचं नंतर सांगेल मी. तर मुलांच्या बाबतीत जर बघाल तर काय केलं की पहिली बॅचचा जो रिप्लाय आला होता विद्यार्थ्यांचा, तर त्याच्यानुसार सांगितलं तर मी सांगतो तुम्हाला, बॅचेस वेळेवर होत होत्या, काळजी करायची गरज नाही, बॅचवर वेळेवर होत आहेत. वेळेवर म्हणजे पंधरा वीस मिनिटाचा डिले बस, त्याच्यापेक्षा जास्त डिले नाही आहे. तर नागपूरमध्ये सध्या तरी कंडी ऊन पहिल्या दुसऱ्या बॅचला एवढं नव्हतं ऊन, त्याच्यानंतर ऊन वाढलेलं आहे. आता सध्या कंडिशनला ऊन वाढलेलं आहे, पण दोन दिवसापूर्वी पाऊस झाला, त्याचा थोडासा विद्यार्थ्यांना काय की हवामानात थोडासा म्हणजे किंचितसा काय की फरक आहे तापमानामध्ये, जास्त नाही आहे, पण जसं पहिलं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी म्हणेल, पण ते बाकीच्या विद्यार्थ्यांना जास्तच वाटेल, नागपूरच्या विद्यार्थ्यांना त्याचा कमी वाटणार आहे. तर आठ साडेआठ वाजता विद्यार्थ्यांचे असे मेसेज होता की झालेला आहे, काय म्हणतात ते, वेळेवर पहिली बॅच आलेली आहे. तर याच्यामध्ये असं सांगत आहे की आउट ऑफ तरी पहिल्या बॅचमध्ये कोणाला नव्हती, आउट ऑफ तरी कोणी नव्हते, जसं सांगत आहेत विद्यार्थी मला, त्याच्यानुसार सांगत आहे मी. तीनशे तीनशेची बॅच सोडलेली आहे असं सांगत आहे. तीनशे विद्यार्थ्यांची बॅच काय केली की त्याच्यानुसार रनिंगसाठी सोडली होते. त्याच्यामध्ये कसं होतं बघा की एकवीस तारखेला जे विद्यार्थी म्हणजे सकाळी जे विद्यार्थी रात्री तिथे थांबलेत, खापरेच्या याच्यात थांबले होते, मंदिरात थांबले होते, तर जेवढे जास्त विद्यार्थी तिथे पोहोचले तर त्यांनी त्यांनी काय केले तीनशे तीनशेची बॅच बनवून सोडत होते. ठीक आहे. त्याच्यानंतर ना दुपार बघा विद्यार्थी कमी होते, लक्षात घ्या, विद्यार्थी जे येत आहेत ते काय की कमी येत आहेत, एवढेही विद्यार्थी येत नाहीत की म्हणजे जसे पहिल्या वेळेस होते म्हणजे बत्तीसशे बत्तीसशे सहा हजार चारशे विद्यार्थी होते दोन दिवसाचे पकडले तर. तर त्याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थ्यांनी काय केलं होतं की ऑलरेडी त्यांना चांगले मार्क असतील किंवा त्यांची बॉडी लॉक झाली असेल किंवा बाकीचे कारण असेल की त्यांना वाटत असेल की मार्क इम्प्रूव्ह नाही होतील, वेळ इम्प्रूव्ह नाही होईल, तर त्यामुळे त्यावेळी विद्यार्थ्यांनी काय केले गेलेले नाहीत. तर विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स आहे तो थोडासा कमी आहे असं कळत आहे, एवढे जास्त विद्यार्थी नाही आहेत, मुलांच्या बाबतीत आहेत, मुलींच्या बाबतीत आहेत.
त्याच्यानंतरनं ऑलमोस्ट जर बघाल तर साठ ते सत्तरवालेच जास्त जण आहेत असं सांगण्यात येते. साठ ते सत्तरवाले एवढे आहेत असं सांगण्यात येत आहे. टायमर होत आहेत असं तर मी तर ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता मला जे विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहेत म्हणजे श्रीधर आहेत तर ऑलमोस्ट त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरनं हे विद्यार्थी आहेत, अंकित आहेत, ओके, मुलींनी आहेत, मुली खूप साऱ्या आहेत त्यांनी सांगितलं होतं मला. पूजा आहे, ओके, विवेक आहेत, गौरव आहेत, कविता आहे, ओके, खूप सारे विद्यार्थी, अश्विनी आहे, अश्विनीने अश्विनीने सांगितलेली माहिती मुलां मुलींसाठी त्यांनी सांगितलेली माहिती सांगतो मी. अश्विनी मॅडमने सांगितलेली माहिती. तर यांनी सांगितल्यानुसार काय होतं की एक मिनिट सांगतो त्यांची माहिती. हां, तर यांच्यानुसारही काय करते की मुली ज्या आहेत त्या पहिल्या बॅचला म्हणजे पहिल्या बॅचला एकवीस तारखेच्या सकाळी जास्त मुली आल्या नव्हत्या, त्यामुळे बावीस तारखेच्याही मुली त्या बॅचमध्ये धावलेल्या आहेत. दुसऱ्या पहिल्या बॅच म्हणजे सकाळच्या बॅचला जे असेल त्या मुली धावलेल्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे कसं आहे की रिस्पॉन्स जो आहे तेवढा कमी आहे मुलींचा. पाहायला गेलं तर मुलांच्या कम्पेअर मुलं जास्त येत आहेत, मुली ॲज कम्पेअर टू त्या काय की कमी येत आहेत, कारण की खूप सारे विद्यार्थी दुरून पण येत आहेत. तो प्रॉब्लेम असा आहे की विद्यार्थ्यांना कसं आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पहिलेच पैसे वगैरे मॅनेज करून आलेले असतात, तर परत अजून ते किती पैसे लागतील आणि त्याच्यानंतर किती त्याच्यातनं टाईम वाढेल तेही शंका आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी मुलींनी शक्यतो काय केलेलं आहे की थोडासा कमी प्रसि प्रतिसाद दिलेला आहे. आउट ऑफ तर कोणी असं मारलेलं तर नाही आहे. तर मुलींना जर बघाल तुम्ही मुलींच्या बाबतीत तर पन्नास ते साठ मार्कामध्ये जास्त मुली आहेत असं सांगण्यात येत आहे. पन्नास ते साठ मार्कामध्ये मुली जास्त आहेत असं सांगण्यात येत आहे. ओके, अजून कोणाचे रिस्पॉन्स आहे का सांगू शकतो मी? एकच मिनिट. मुलींनी मला पर्सनल मेसेजही काही केले होते, तेही तुम्हाला बघून काय करता की सांगत आहे मी. खूप सारे मेसेज आले त्यामुळं मेसेज वाचायला हे होत आहे. तरी मी त्यांची जे मेसेज आले होते त्याच्यानुसार सांगितलेलं आहे की मुलींचेही बॅच होत आहेत वेळेवरती. आता दुपारच्या ह्याच्यामध्ये सांगेल. हां, आता एक यांचा पूजा यांचा मेसेज आहे की त्यांनी ऑलमोस्ट चौदा पॉईंट तेरा मिनिटमध्ये कंप्लीट केलं होतं. त्याच्यानंतरनं मुलींचा जो टायमिंग आहे तो होता चौदा पंधरा सोळा असा टायमिंग आहे, म्हणजे साठ ते सत्तर असं ग्राउंड घेतलं आहे. थोडक्यात म्हणायचं गेलं तर चौदा पंधरा सोळा एवढा वेळ घेतलेला आहे मुलींनी. आता हे मुलांनी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी हे पाठवलेले मेसेजेस आहेत, तर त्याच्यावरनं तुम्हाला ऑलमोस्ट सगळी माहिती सांगितली की टायमावर होत आहे आणि वेळेवरती होत आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतरनं विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कमी कमीत आहे, साठ ते सत्तरच हेच मार्क विद्यार्थ्यांना जास्त पडत आहेत. आउट ऑफ वाले बोटावर मोजण्या इतके असू शकतात आज. अजून तरी ग्रुपवरती काय तशी माहिती दिलेली नाही, पण जर माहिती असेल तर मी तुम्हाला तशी सांगत जाईल. ओके, तर हे होतं. आणि आज तुम्हाला संध्याकाळी मी काय केलं की कट ऑफबद्दल याची माहिती देणार आहे की एक्झॅक्टली कट ऑफ किती राहणार आहे. तर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये ही तुम्हाला माहिती सांगितली ना. तर अशाच इम्पॉर्टंट अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.